मी आपल्या C60चं, पोलीस दलाचं आणि आपल्यासोबत काम करणाऱ्या सेंट्रल फोर्सेसचं देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो की या ठिकाणी सातत्याने गेले 10 वर्ष माओवादाच्या विरुद्ध एक अखंडित चळवळ ही आपल्या विभागाने उभारली आणि विविध ऑपरेशन्सच्या माध्यमातनं माओवादाचं कंबरडं मोडण्याचं काम हे या ठिकाणी आपल्या पोलिसांच्या माध्यमातून झालं. आणि आता हळूहळू ज्या ठिकाणी सिक्युरिटी व्हॅक्यूम होती, ज्या ठिकाणी एक प्रकारे माओवाद्यांचं राज्य होतं, अशा सर्व भागांमध्ये एक एक आउटपोस्ट उघडत, हे व्हॅक्यूम कव्हर करत आपला डॉमिनन्स आज तयार झालेला आहे आणि ही लढाई आता अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेली आहे. मला अतिशय आनंद आहे की गेल्या 2-2.5 वर्षामध्ये वेगवेगळ्या सहा आउटपोस्ट आपण त्या ठिकाणी तयार केल्या.